खूप धमाल पण येणार आहे पूर्ण याच्यामध्ये, या जर्नीमध्ये, कारण आपल्याला जंगली प्राणी पण बरेचसे, पक्षी पण बरेचसे दिसणार आहे, ते सगळे आपण एक्सप्लोर करणार आहे. त्यामुळे फॉलो मी. नमस्कार मित्रांनो, मी सूरज आणि आपलं clay and culture या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, यावर्षी पाऊस लवकरच सुरू झाला आहे, म्हणजे जो जूनला चालू होतोय पाऊस तो मे महिन्यात सुरू झाला आहे आणि पूर्ण मे महिन्यात सगळे ओढे भरलेत, सगळे नाले भरलेले आहेत आणि आपण निघालोय चढणीचे मासे आणि खेकडी पकडायला. तर चला तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चढणीचे मासे आणि खेकडी कसे पकडतात ते पाहणार आहोत. मित्रांनो, आपण ही तंगूसची पिशवी आणि हा विळा घेतलाय सोबत. तंगूची पिशवी का, कारण ही मजबूत असते. जर ओढ्यामध्ये फिरताना काटे वगैरे लागले किंवा कशा तरी अडकले तर हे फाटत नाही पिशवी, आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे पाणी पण तुंबत नाही याच्यामध्ये, त्यामुळे बरं पडते. आणि हा विळा आपण मासे मारायला घेतलाय. तर चला तर मित्रांनो, बघू आपल्याला किती मासे आणि किती खेकडी मिळतात. मित्रांनो, फायनली आलोय आपण ओढ्यामध्ये. आणि एक वस्तूचं एका वस्तूबद्दल बोलायचं राहिलं ते म्हणजे हे हेड टॉर्च. हा हेड टॉर्च खूप इम्पॉर्टंट असतो चढण्याची मासे आणि खेकडी पकडण्यासाठी, कारण आपले दोन हात रिकामे राहतात, त्यामुळे आपल्याला असं पकडता येते. आणि फायनली आपण आलोय ओढ्यामध्ये, आणि तुम्ही बघू शकताय इथं आपल्याला छोटे छोटे मासे वगैरे दिसायला लागले, ते बघू शकता. एक पहिलाच मासा आपण पकडूया. मित्रांनो, छोटे छोटे मासे असतात ते खायला जबरदस्त लागतात आणि चढणीचे मासे पकडण्याची जी मजा आहे ना ती शब्दात नाही सांगू शकत. आणि गावी प्रत्येकालाच हा नाद असतो. पावसाचे 4 महिने जे असतात ते ओढ्यामध्ये जातात सगळ्यांचे. हातातून निसटला वाटते, हातातून निसटला नाही, नाही, आहे, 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 बघा, पहिलाच मासा पकडलाय. काहीच पिशवी कर बघू.
मित्रांनो, हा आमच्या शेतातला ओढा आहे आणि इथं बघू शकताय तुम्ही तिन्ही साईडनं 3 ओढे आलेत, समोरून 2 आणि बॅक साईडनं 1, असे 3 ओढे एकत्र येऊन इथं त्रिवेणी संगम झाला आहे आणि त्यामुळं हा खाली जाऊन मोठा ओढा होतोय. तर आपण तिथं आलोय मासे पकडायला आणि रोज आपण इथंच येतोय. मासा मरून जायचा का? मासा अजिबात थांबत नाही आणि पाऊस चालू झाल्यामुळे ते दिसना झालं पाण्यात. मला वाटतं आपल्याला जरा थांबायला लागेल मित्रांनो, पाऊस जाण्याची वाट बघायला लागणार आहे. वा भाई, पिशवी. हे बघा मित्रांनो, बिळात khekada आहे आतमध्ये, पळा आले बिळाच्या तोंडावर असतात ते. मित्रांनो, ओढ्यात आलो आणि हे बघा काय दिसले मित्रांनो, खंड्या पक्षी किंगफिशर रात्रीचा आराम करायला लागलाय झाडावर, बघू शकताय किती सुंदर. पावसाळ्यामध्ये ओढ्याच्या काठोकाठच असतात ते, कारण मासे वगैरे खायला मिळतात त्यामुळे.
किंगफिशरचं पिल्लू आहे ना, पावसामध्ये कसं बसलंय बघा.
ते पिल्लू आहे, छोटा आहे पक्षी अजून हा. मित्रांनो, घरटा पण आहे इथं साईडला, बघू शकताय.
अरे अरे अरे, तो उडाला.
उलटा दुसऱ्या पक्षाला जातो.
मित्रांनो, हा ओढा आता मोठा खाली गेलाय आणि ह्या ओढ्याचं पाणी जरा थंड आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकताय, इकडे वरच्या साईडला इकडे छोटा ओढा आलाय. छोटा म्हणजे जे पाऊस लागल्यानंतर जमिनीतून जे पाण्याचे उगळ फुटतात त्याचं पाणी थोडंसं गरम असतं आणि त्या गरम पाण्याच्या दिशेनं चढणीचे जे मासे असतात ते चढत चढत वरती जातात अंडी घालण्यासाठी. आणि आपण आता तिकडून आलोय, आता आपण या गरम पाण्याचा जो ओढा आलाय त्या साईडनं आपण आता चाललोय. चला तर मित्रांनो, आणि खूप धमाल पण येणार आहे पूर्ण याच्यामध्ये, या जर्नीमध्ये, कारण आपल्याला जंगली प्राणी पण बरेचसे, पक्षी पण बरेचसे दिसणार आहे, ते सगळे आपण एक्सप्लोर करणार आहे. त्यामुळे फॉलो मी. मित्रांनो, हा बघा विरोळा. हा विरोळा म्हणजे हा पाण्यातला साप असतोय, पळाला बघा. आणि हा पावसाळ्यामध्ये कुठून कुठे येतोय हे कळत नाही लगेच, एवढं स्पीड असते त्याला. आणि हा पावसाळ्यामध्येच असतोय ओढ्यामध्ये. आणि हा चढणीचे जे मासे खेकडे वगैरे असते ते पूर्ण खातोय हा, आणि त्याच्यावरच असते. आणि हा बिनविषारी साप आहे, सहसा चावत नाही, पण पाय वगैरे पडला तर चावू शकतोय. मित्रांनो, हा जो आपण आता जो साप बघितला याला आपण गावाकडे विरोळा म्हणतो आणि याला इंग्लिशमध्ये वॉटर स्नेक किंवा रॅपडॉकस ॲक्वाटिकस असं पण म्हणतात. तर हा साप ज्यावेळी पावसामध्ये ओढ्याला पाणी येतं त्याच वेळा ओढ्यामध्ये दिसतो आणि हा रेग्युलर पाण्यामध्ये पण असतो. तर हा पावसाळ्यामध्ये जे मासे वगैरे असतात किंवा पाण्यातले जे काही जीव असतात ते जीव हा खाऊन हा जगतो. आणि हा बिनविषारी साप आहे मित्रांनो, पण तरी पण जर पाय वगैरे पडला तर चावू शकतो, पण एवढं काय होत नाही ते तरी पण आपण बघत बघत आणि सांभाळून जाऊया. चला तर मित्रांनो, आपली जर्नी पुढे चालू करूया. मित्रांनो, ओढ्याच्या शेजारी जी अशी रिकामी जागा असते, ज्याला आपण माळ किंवा असं पठार वगैरे बोलतोय, तिथून असं बारकं पाटासारखं पाणी जात असते, तिथून मासे असे वरती चढतात त्या रिकाम्या जागेत. कारण हा असा पाट गेलाय बघा खाली, कारण अशा ठिकाणी त्यांना अंडी घालायला कमी पाणी लागते आणि असं संत पाणी लागते, त्यामुळे अशा ठिकाणी मासे चढतात वरती. आपण आता आलोय, या बघूया इथं काय मिळतंय का आपल्याला. हा बघा, लांबनच दिसतोय. हा बघा, अर्धा मासा आतच राहिला. मित्रांनो इथे संपतंय पाणी, पुन्हा आपण जाऊया आता ओढ्यात. पण इथं पाण्याखाली एक आहे, येतोय का बघूया. सोडून गेली सुटले आपल्या हातात नाही ते. असं चला आता सुरुवात केली आपण. मित्रांनो आपण जे पकडले खेकडे त्याचे नांगे आपण मोठे दोनच हे केले, त्यांचे जे साईडचे नांगे असतात ते पण तोडूया आपण. ते जर नाही तोडले तर आपण पिशवी छोटी आणल्यामुळे त्यामधून ते असे वरती येतात, पळून जातात. त्यामुळे हे मोडल्यानंतर एवढंच उरते असं. जाऊया पुढे. मित्रांनो हे बघा, ते बघा समोर अटॅकिंग पोझिशन मध्ये आहे. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे कोणतरी याला पकडले आणि त्याचा बघू शकता एका साईडचा नांगा नाही त्याला, एका साईडचा नांगा नसल्यामुळे एकच नांगा धरून आहे ते. कोणतरी पकडताना किंवा कोणतरी दुसऱ्या प्राण्यांना वगैरे पकडताना त्याने नांगा सोडलाय. तर तुम्ही असं जर पकडलं नांग्याला यायचा असं, तर हा नांगा सोडतोय, पूर्ण नांगा सोडून पळून जाते. त्यामुळे एका साईडचा नांगा नाही बघा, बिना नांग्याचाच आहे. तर पिशवी घे. मित्रांनो हे बघा छोटं खेकडं.
ह्याला काय आपण धरणार नाही, सोडूया त्याला. चला पुढे. पण इथं हाय पळण्याच्या कंडिशन मध्ये आहे, बघूया प्रयत्न करून गावतंय का. अरे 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 दगडाच्या आत. अरे चमायला चावणार आहे आता असं वाटलंय. चावतंय चावतंय चावतंय, धरला हात. म्हणजे अशा असतात ना छोटे, ते चावतात लय डेंजर. हो किती ऍक्टिव्ह आहे बघा, नांगे काढून असं चावायला बघायला रात्री.
नरकमादी.
मित्रांनो खेकडे पडताना पकडताना नजर एकदम तीक्ष्ण ठेवायला लागते, कारण हा जो पाल्याचा जो कलर आहे, हा जो पाल्याचा कलर आहे सेम ह्या कलरचेच खेकड्याचा कलर असतोय, त्यामुळं एकदम नजर तीक्ष्ण लागते. जर आपण इकडे तिकडे नजर झाली तर आपल्या पायात जरी असेल khekada तरी आपल्याला दिसत नाही, त्यामुळे एकदम तीक्ष्ण नजर ठेवायला लागते. Baby crab, baby crabs. ओढा मित्रांनो आता एकदम शॉर्ट झाला इथं, हे बघू शकताय. आपण मोठ्या ओढ्यातनं आलेलो आणि आता इकडनं इकडनं जे असे पाटासारखं पाणी झाले आणि खाली खाली जाऊन ओढा झाला आणि असं जाऊन नदीला मिळतं. आता पूर्ण आपण ओढ्याच्या उगमस्थानी आता आलोय.
मोठे खेकडे चावत नाही, बारके खेकडे चावतात डेंजर. बघा नांगा सोडला, त्याचा त्यानं सोडला, पळायचं त्याला. असे भुयारी मार्ग आहेत पाण्याचे पूर्ण, आणि याच्यामध्ये पण असे मोठे खेकडे असतात, मिळत नाहीत ते. ते पूर्ण बिळात वगैरे हात घालून धरायला लागते लगेच. ते दिसल्यानंतर तुम्ही पकडायला गेला की पळतात लगेच. त्यामुळे तेवढंच हॉरर पण आहे असं याच्यात जाणं. तर तुम्ही एक्सपिरियन्स असल्याशिवाय असं ट्राय करू नका की जंगलात वगैरे बिळात वगैरे किंवा याच्यात गुहेत वगैरे जाण्याचा. बघू शकताय माझ्या कमरेएवढं खोल आहे, वरती यायचं अवघड आहे. हा बघा बेडूक आला चपलात. अरे मी चप्पल गेले खाली. आई चप्पल आता चप्पल चप्पल जर आता जाणार होतं तर आता घरापर्यंत बिना चप्पला जायला लागणार होते. वाचलो. इथे इथे ह्याला धरूया काय, त्याला धरूया.
नको कशाला.
हा बघा मित्रांनो, हे एक वेगळ्या प्रकारचं khekada आहे, त्याला खात नाही आपण. याच्यामध्ये असं मिल्क सारखं असते पूर्ण, म्हणजे दुधासारखे. त्या ह्या सेगमेंटमधलं बेल्डे वगैरे म्हणतात त्यांना गावी. तर खेकड्यांच्या सेगमेंटमध्ये जातीमध्ये सगळ्यात लहान khekada असते, पण त्यामधली मादी आहे त्यामुळे थोडी मोठी आहे. बघू शकताय ती पूर्ण अशी नरम असते. तुम्ही पकडला तरी ते पूर्ण असं थोडं जरी प्रेशर दिला तरी ते पूर्ण असं दबू शकते त्याचे नांगे वगैरे. ती माशी धरली बघा, त्यांना खायला लागली. हे बघा, अरे वा, तिनं माशी पकडली खेकड्याने. हे बघा पूर्ण माशी पकडून खायला लागली ती.
अरे यार, जबरदस्त सीन बघायला मिळाला आहे. ओढ्याचा शेवट झाला इथे, तुम्ही समोर बघू शकता. इथून वरती पूर्ण जंगल आहे असं, आणि इथून असे हे जंगलातून थोडे छोटे छोटे झरे झरे येऊन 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 अशा पद्धतीने खाली मोठा ओढा तयार झाला. आणि आपण पूर्ण ओढ्याच्या उगमस्थानापर्यंत आलो. आता आपण रिटर्न निघालोय, दुसऱ्या साईडने जाऊया आता. हे बघा मित्रांनो, जंगली पाल एकदम विषारी असते ही पाल. मित्रांनो बघू शकताय, हे वरती हा मानी वॉटरफॉल आहे. अजून पाऊस तेवढा नसल्यामुळं पाणी आलेलं नाही अजून त्याला. पण इथून जवळजवळ 20 फूट आहे, 20 फुटावरनं पाणी पडते खाली. ज्यावेळी वॉटरफॉल चालू होईल त्यावेळी आपण याचा सेपरेट ब्लॉक करूच, त्यामुळे तुम्हाला पाहायला मिळेल. आणि वॉटरफॉलच्या खाली असं बसायला पण जागा आहे की तिथं आपण जेवण वगैरे पण करू शकतोय किंवा पावसात पण बसू शकतोय खाली. मित्रांनो बघा जळू लागला, जळू पण यायला सुरुवात झाली. हे बघा, जळू लागले चांगलं असते, दूषित रक्त पिते असं म्हणतात. काढूया तिथं, येत नाही ते, असं चिकट चिकट आहे. मारी पाला कुजून बनते, बघू शकताय. गेली. तर मित्रांनो, जी मजा चढणीचे मासे पकडण्याची, खेकडी पकडण्याची जी मजा आपण जून जुलै महिन्यात घेतो, ती ह्या वर्षी म्हणजे 2025ला आपण मे महिन्यातच घेतले. ते एक जरा वेगळा एक्सपिरियन्स आलाय. आणि बऱ्यापैकी आपण मासे आणि खेकडी पकडलेत, जास्त काय आपण फिरलो नाही, पण बऱ्यापैकी पकडलेत. म्हणजे एक दोघं तिघं जण आम्ही खाऊ एवढ्या एवढ्या मी मासे आणि खेकडी पकडलेत. आपण आता निघालोय घरी आणि घरी गेल्यानंतर आपण बघूया की किती आणि किती मासे आणि किती खेकडे आपल्याला मिळालेत. चला तर मग मित्रांनो, आलोय, रात्री 10:30 वाजलेत आणि आपण तिघांपुरते खेकडे आणि मासे धरून आणलेले आहेत. बघूया काय काय मिळाले आपल्याला. बघू शकता, 1 2 3, 3 खेकडे मिळालेत बरोबर. आणि हे एक धरून 4, 4 खेकडे आपण तासाभरात घेऊन आलोय. 4 खेकडे आणि एकट्यापुरते मासे मिळालेले आहेत. तर आमच्या ग्रुपमध्ये मी एकटाच मासे खातोय, बघू शकताय. मासे आणि खेकडी, सूपपुरते खेकडी आणि मासे मिळालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. तर मित्रांनो, आपण बऱ्यापैकी घेऊन आलोय मासे वगैरे पकडून. तर आपण हा व्हिडिओ आता इथं स्टॉप करणार आहे आणि जे नेक्स्ट व्हिडिओ जे आपण आणणार आहे इथून पुढे, त्यामध्ये आपण इथून पुढे 4 महिने चालू राहणारच आहे आता मासे आणि खेकडी हा सीझन. तर आपण चढणीचे जे मासे आहेत ते छोटे, तर त्या छोट्या माशांच्या बऱ्याचशा रेसिपी करता येतात छान छान आणि ते चवीला पण भारी लागतात. आणि khekade तर तुम्हाला माहितीच आहेत, कॅल्शियम त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असते आणि खेकड्याचा जे सूप वगैरे आहे ते पण हेल्दी असतं भरपूर. आणि आपण खेकड्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे सूप आणि मासे जे आहेत त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे रेसिपीज आपण इथून पुढच्या सिरीजमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण चढणीचे मासे आणि खेकडी गावी कसे पकडले जातात हे आपण बघितलंय आणि इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गावी कशा प्रकारच्या ज्या रेसिपीज केल्या जातात त्या सगळ्या आपण कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो थांबूया. तर आपल्या clay and culture या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा. चला मित्रांनो, टेक केअर, बाय बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.